नमस्कार, आज आपण बघणार आहे गव्हाच्या पिठापासून cookies कशा बनवायच्या. तर त्यासाठी मी इथं 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर इथं साखर घेतलेली आहे बारीक करून मिक्सरला, तर ही मी अर्धा कप घेतलेली आहे. जर तुमच्याकडं ब्राऊन शुगर असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता इथं अर्ध्या प्रमाणात, आणि मग अर्धी आपली जी रेग्युलर असते ती पण घेऊ शकता. इथं घेतलेलं आहे मी 100 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, तर याऐवजी तुम्ही बटर पण घेऊ शकता. त्यानंतर लागणार आहे व्हॅनिला इसेन्स आणि एक अंड घेतलेला आहे आणि 1/4 चम्मच बेकिंग पावडर घेतलेला आहे. सगळ्यात आधी आता एका भांड्यामध्ये आपण जी साखर बारीक करून घेतली आहे ती टाकून घ्यायची आहे संपूर्ण. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे तूप. आता हे दोन्ही पण चांगलं आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे चांगलं असं फ्लफी झालं पाहिजे तोपर्यंत ह्याला छान मिक्स करायचं आहे या विस्करच्या साहाय्याने, तेव्हाच आपल्या cookies छान होतील आणि खायला पण छान लागतील टेस्टी. तर हे मिक्सचर आपण चांगलं असं फ्लफी मस्त असं बनवून घेऊयात एकसारखं फिरवून. एकाच डायरेक्शनला मी हे विस्करच्या मदतीने असं छान फिरवलेलं आहे आणि मस्त पाहू शकता तुम्ही हे छान असं फ्लफी झालेलं आहे. सुरुवातीला हे मिक्सचर कसं होतं एकदम असं सैल होतं आणि आता बघा कसं झालेलं आहे आणि कलर पण याचा चेंज झालेला आहे. तर याला साधारण 5 ते 6 मिनटं लागलेले आहे छान असं विस्करच्या मदतीने याला फ्लफी बनवण्यासाठी. जर तुमच्याकडं हँड ब्लेंडर असेल तर तुम्ही त्याने पण ह्याला असं छान फ्लफी बनवून घेऊ शकता. तर आता यामध्ये आपण अंड टाकून घेऊया. आता अंड टाकल्यानंतर याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अंड चांगलं यामध्ये फेटल्या गेलं पाहिजे छान व्यवस्थित. तर आता यामध्ये आपलं अंड छान मस्त असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, पाहू शकता छान फेटल्या गेलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स टाकलेला आहे फ्लेवरसाठी. त्यानंतर टाकायचं आहे गव्हाचं पीठ. आता हे संपूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान असा याचा मऊ गोळा आपण बनवून घेऊया आता व्यवस्थित. आता याला आपण मस्त असं हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण बेकिंग पावडर पण टाकायचं आहे. जेव्हा गव्हाचं पीठ टाकता तेव्हाच टाका, मी टाकायला विसरली तेव्हा त्यासाठी आता टाकत आहे. आता याला व्यवस्थित आपण बेकिंग पावडर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गोळा आपला अगदी छान असा परफेक्ट बनलेला आहे, पाहू शकता.
सर्व प्रमाण मी अगदी अचूक सांगितलेलं आहे. आणि ही जी रेसिपी आहे ती मी मायक्रोओव्हनमध्ये बनवत आहे. तर त्या बुकलेट्समध्ये जे काही साहित्य सांगितलं आहे त्याप्रमाणेच मी सर्व काही मोजून घेतलेलं आहे साहित्य. तर इथं आपला छान असा गोळा तयार झालेला आहे, पाहू शकता. तर इथं आपला गोळा तयार झाला आहे. आपण cookies बनवायला घेऊया. इथं मी पोलपाटावर एक प्लॅस्टिक ठेवलेला आहे आणि त्यावरती जो आपण कुकीजचा गोळा बनवला आहे तो ठेवला आहे. तर तो आता आपण यावर असा लाटून घेऊया हलक्या हाताने, म्हणजे हा गोळा पोलपाटाला चिकटणार नाही, त्यासाठी मी इथे एक असं प्लॅस्टिक घेतलेलं आहे. हे प्लॅस्टिक तुम्हाला जिथं केकचं साहित्य मिळतं तिथं भेटून जाणार. तुमच्याकडं जर cookies कटर असेल तर तुम्ही त्याच्या मदतीने याच्या cookies पाडून घेऊ शकता. आता माझ्याकडं cookies कटर नाही आहे, तर अशा पद्धतीची वाटी आहे, तर मी याच्या साहाय्याने असे cookies बनवून घेत आहे. तर एवढ्या साईजचे मी cookies इथं बनवत आहे. तर सर्व आता याच पद्धतीने बनवून घेऊयात वाटीच्या साहाय्याने. तुम्हाला लहान मोठे कसे पाहिजे तसे तुम्ही इथं बनवू शकता. तर पाहू शकता मस्त असे आपले cookies इथं तयार आहे. आता हे जे बाकीचं राहिलेलं आहे त्याचे पण आता मी असेच cookies बनवून घेणार आहे संपूर्ण याचे. इथं आपले सर्व cookies बनवून तयार झालेले आहे बेक करण्यासाठी. तर हे मी मल्टीकुक तव्यामध्ये ठेवलेले आहेत. तर या तव्याला हे चिपकत नाही, त्याच्यामुळे याला बटर पेपर वगैरे असं काहीही लावलेलं नाही आहे. तर आता आपण मायक्रोओव्हन प्रीहीट करायला लावूया. सगळ्यात आधी आपल्याला मायक्रोओव्हन प्रीहीटला लावायचा आहे. तर आता ही जी आपण cookies बनवणार आहे तर ती किड्स डेअरी डिलाईटमध्ये बेकरी आयटम्समध्ये येतं. तर इथं जे ऑप्शन आहे किड्स डेअरी डिलाईट तर ते सिलेक्ट करायचं आहे. तर इथं माझ्या बुकलेट्समध्ये तर इथं 2-5 असं कॅटेगरी सिलेक्ट करायचं आहे. तर इथं मी किड्स डेअरी डिलाईट हे बटन 2 वेळा प्रेस करणार आहे आणि इथं 5 नंबर येतपर्यंत हे गोल असं फिरवायचं आहे बटन. तर इथं 5 आलेलं आहे. आता स्टार्ट बटनवर क्लिक करायचं. आता हे प्रीहीट चालू झालेलं आहे. तर हे प्रीहीट झाल्यानंतर ओव्हन बीप्स देणार, त्यानंतर आपण हे कुकिंग तवा त्यामध्ये ठेवायचा आहे बेक होण्यासाठी. तर इथं आपला मायक्रो ओव्हन जो आहे तो प्रीहीट झालेला आहे. तर बीप दिलेली आहे ओव्हननी. तर आता जो आपला हा मल्टीकुक तवा आहे तो यामध्ये ठेवायचा आहे cookies बेक होण्यासाठी. तर इथं टायमिंग आलेला आहे 15 मिनिट्स. आता इथं स्टार्ट करायचं आहे.
तर टायमिंग हे ॲटोमॅटिकच सेट झालेलं आहे त्यामध्ये, तर त्याला सिलेक्ट करायची गरज पडत नाही, ॲटोमॅटिकच टायमिंग सेट होतो. पाहू शकता आता इथं ओव्हनने बीप दिलेली आहे. तर आता आपल्या cookies इथं झालेल्या आहेत. तर एक कापड घ्यायचं आणि कापडाच्या साहाय्याने हे उचलून घ्यायचं भांडं, म्हणजे गरम असतं ना तर चटका बसणार नाही हाताला, त्यासाठी. आता हे ॲटोमॅटिक कूलिंगला लागलेलं आहे. तर आता हे थंड होणार मायक्रो ओव्हन. तर आता आपल्या मस्त अशा इथं cookies पाहू शकता छान तयार झालेल्या आहे. संपूर्ण cookies थंड झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतल्या आणि पाहू शकता छान अशा बेक झालेल्या आहेत आपल्या cookies. अगदी बेकरीमध्ये मिळतात त्याच पद्धतीने छान दिसत आहे आणि वरती असे क्रॅक्स गेलेले आहेत, म्हणजे आपल्या cookies अगदी परफेक्ट झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. हे बघा आतून पण खूप छान दिसत आहेत आणि एकदम अशा बिस्किटसारख्या खुसखुशीत झालेल्या आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला सांगा कमेंट्समध्ये. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.